मोबाईल स्क्रोल करत असताना मला गेल्या वर्षी शूट केलेले जुने व्हिडिओ सापडले, जेव्हा आम्ही गावाकडे गेलो होतो बेंगलोरवरून, आणि तेच व्हिडिओ आता मी शेअर करते. तर माझ्या गावाचं नाव येडेमच्छिंद्र आहे, सांगली जिल्ह्यामध्ये येतं माझं माहेर. तर आम्ही नवरात्रीच्या वेळेला गेलो होतो आणि गावाकडे जाताना कोल्हापूर इस्लामपूर मार्गे आम्हाला जावं लागतं आणि जाताना आम्हाला बहेबेट लागतं. बहेबेट म्हणजेच रामलिंग बेट लागतं, जिथे 11 मारुतीमधले एक मारुती आहेत, ज्याचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच कृष्णा नदी छान अशी वाहते आहे. तर मी आता टर्न मारतो आहे आणि टर्न मारताना तुम्हाला रामलिंग बेटाचा पूल दिसेल पूर्णपणे, जिथून खाली तुम्हाला कृष्णा नदी दिसेल. खूप सुंदर असं दृश्य दिसतं ह्या पुलावरती उभारून ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला. आणि इथून साधारण एक 20 मिनटामध्ये माझं घर येतं. चला तर आपण आपल्या घरी जाऊया आणि ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माझ्या घर दाखवणार आहे. घर पूर्ण जुनं आहे, जुन्या नव्या मध्ये बांधलेलं घर आहे. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी शेअर करणार आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आयुष आजीला भेटणार आहे. तर बघूया काय रिॲक्शन आहे आजीची. रामलिंग बेट पार केलं की नरसिंहपूर येतं. नरसिंहपूर गावानंतर शिरटे गाव येतं आणि शिरटे गावानंतर येतं ते आमचं येडेमच्छिंद्र. आणि ही जी आहे ती गावाची वेस आहे आणि हे ज्योतिबाचं मंदिर आहे. आणि इथून 5च मिनिटात आता आपण आपल्या घरी पोचणार आहोत. इथे गावात आमच्या ज्योतिबाच्या मंदिराची यात्रा असते दरवेळेला. आणि गावात आपण आलेलो आहोत. आणि माझं घर अगदी मेन चावडीवरती आहे, म्हणजे जिथे ग्रामपंचायत वगैरे शेजारी अशा ठिकाणी माझं घर आहे. आणि समोरच बाबा उभे आहेत आणि वाट बघतात. आणि हे जानकी लिहिलेलं, आत्मशांती लिहिलेलं घर माझं आहे. आजीला आयुष फायनली भेटलेला आहे. खूप दिवसानंतर भेटल्यानंतर खूप जास्त आनंद दोघांनाही झालेला आहे. खूप मोठा प्रवास करून आल्यामुळे भूक लागलेली आहे. आल्याला स्वच्छ हातपाय धुवून आम्ही जेवायला बसलेलो आहोत डायरेक्ट. आणि आईच्या हातचं मस्त असं जेवण सर्व केलेलं आईने. आणि मगाशी जानकी आणि आत्मशांती जे बघितलं तो एंट्रीचा भाग होता बाहेरचा, रस्त्याकडेचा. आणि आता मी तुम्हाला माझे पूर्ण पॅसेज दाखवते, घर दाखवते.
काढून टाकलं, इकडं ठेवलं वरती नेऊन वेलाचं. का ती भाजी म्हणून तोडती.
होय.
आणि म्हणते मी भाजी करते, मी भाजी करते करते पानं तोडून घेऊन.
इकडे अनन्याचे किस्से सांगते, माझ्या बहिणीच्या मुलीच्या आई किस्से सांगते.
आणि इतकी सुंदर अशी तुळस डवरलेली होती बाहेर अंगणामध्ये. आणि आईने राधाकृष्ण प्रसन्न लिहून छान अशी रांगोळी पण काढलेली आहे. आणि तुळस बघून खूपच जास्त प्रसन्न वाटलं. आणि हा मेन डोअर आहे एंट्रीचा. घर अगदी सोपा, माजघर, स्वयंपाकघर अशा पद्धतीचं जुनं आहे. आणि पुढे दोन मोठे हॉल केलेले आहेत जे नवीन पद्धतीने बांधलेले आहेत. आपण हा बघितला तो सोफा आहे आणि हा ही माजघर आहे. माजघर म्हणजे बाळंतणीची रूम आहे अक्षरशः. तिथे पूर्ण अंधार आहे. दरवाजे बंद केले की काळेपेटीसारखी एकदम बंद होते. आणि खूप उबदार अशी रूम आहे आणि आम्हाला प्रचंड आवडतं ह्या माजघरामध्ये झोपायला. सुंदर वाटतं, एकदम छान वाटतं, प्रसन्न वाटतं तिथे माजघरामध्ये. अंधार जरी असला तरी एकदम शांतता. दोन्हीकडचे दरवाजे बंद केले तरी कळत नाही की सकाळ आहे की दुपार आहे की रात्र झालेली आहे. आणि आई बसली आहे. तो जिना आहे जो वरती माडीवरती चढून जाण्यासाठी आहे. आणि हा आजी आजोबांचा माझ्या फोटो आहे. त्याच्यानंतर नुकतंच आता जे स्वयंपाकघर होतं ते जी रूम पुन्हा बांधली गेलेली आहे. घराचं रेनोव्हेशन सुरू आहे. आणि जे स्वयंपाकघर इथं आमचं जुनं स्वयंपाकघर होतं आणि तिथे आता मस्त असा एक छान असा हॉल बांधलेला आहे. भाऊ ज्यावेळेला घरी जातो त्यावेळेला त्याला वर्क फ्रॉम होम करण्यासाठी टेबल वगैरे मस्त ठेवलेला आहे. आणि ह्या आहेत आमच्या सुनबाई. सुनबाईंचा फोटो आहे मस्त लग्नातला. आणि हा अगदी जुना खूप TV आहे घरातला. TVचं ते छोटंसं युनिट आहे, म्हणजे खिडकीमध्येच बसवलेला TV आहे. आणि अशा पद्धतीने. आणि आपण ह्या रूममधून बाहेर गेलं की परसघर आहे. परसघरामध्ये इथे आत्ता सध्याच नवीनच दरवाजा केलेला आहे. आणि भरपूर अशी झाडं लावलेली आहेत परसघरामध्ये. खूप जास्त झाडं लावलेली आहेत. देशी गुलाबाची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत. त्याच्यानंतर मस्त असं फळं देणारी भरपूर झाडं आहेत. म्हणजे सीताफळ आहे, चिकू आहे, गवती चहा आहे, लिंबू एकदम रसाळ असे लिंबू आहे, डाळिंबाचं झाड आहे. आणि ही आमची पाण्याची टाकी आहे जी खूप आता पूर्वी बसवलेली आहे टाकी, मस्त. आणि इकडे पाठीमागे पण तुळस खूप छान बहरली. आणि हे अंजिराचं झाड आहे. अंजिराचं झाड पण लावलेले आहे आईने. आणि तुळशीला खूप जास्त मंजिरी वगैरे लागलेल्या आहेत. आळूची झाडं, आळूची पानं, मस्त देशी आळू पण आईकडे आहे. परत शेवंतीची झाडं लावलेली आहेत, मोगऱ्याची झाडं आहेत. हां, काही नाही असं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ना, आईकडे पारिजातकाचं झाड आहे. आणि ते पारिजातकाचं झाड जवळपास 30, 35, 40 वर्षापूर्वीचा आहे. आणि इकडे पाठीमागे हौद ठेवलेला आहे पाण्यासाठी. आणि त्या गोल फिरून आल्यानंतर आता आपण पुन्हा सोप्यामध्ये आलेलो आहोत.
काय रे? काय?
आणि सोप्यामधून आपण आता हे नवीन नवीन हॉलमध्ये आलेलो आहोत. तिथं किचन केलेलं आहे, कारण आमचं पूर्वी स्टेशनरीचं दुकान होतं. समोर जो दरवाजा बंद दिसतो तो स्टेशनरीचं दुकान होतं. त्यामुळं आईला ये जा करायला बरं पडायचं म्हणून त्याला लागूनच आम्ही किचन केलेलं आहे. आणि तिथेच खाली देवारा पण ठेवलेला आहे किचनमध्ये. आणि आमच्या बघू शकता तुम्ही इकडे सीताफळाला एकदम सुंदर अशी सीताफळं लागलेली आहेत, एकदम मनात भरतात इतकी सुंदर सीताफळं आहेत. आणि हे आहे जुनं देवघर. हा देवारा पण खूप पूर्वीचा आहे, म्हणजे मला वाटतं पणजी आजीच्या काळातला असेल हा देवारा. आणि नवरात्र होतं त्याच्यामुळं आईने नवरात्र बसवलेलं आहे, घट बसवलेला आहे. गावाकडे असं पत्रावळीमध्ये माती घालून त्याच्यामध्ये धान्य पेरलं जातं आणि असा घट बसवला जातो. आणि विड्याची माळ, विड्याच्या आणि झेंडूच्या फुलांची माळ पण लावलेली आहे. आईने छोटीशीच अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता हे सगळं जे दाखवलं आहे ते सगळं आता रिनोव्हेशनला काढणार आहे थोड्याच दिवसांमध्ये. आणि जुनं घर जसं होतं त्याचा व्हिडिओज मी आता मेमरीजमध्ये राहण्यासाठी शेअर करते आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. Thank you.